खरं तर अनेक वर्षांपासून शिवसेनेत काम केलेलं आहे. आज
Sudhakar Badgujar थोड्याच वेळात मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत आणि भाजपात त्यांचा जाहीर प्रवेश होणार आहे. आपल्याबरोबर स्वतः Sudhakar Budgujar आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. भाऊ, खरं तर या सगळं नाट्यमय वातावरण झालं, भाजपात तुम्ही प्रवेश करणार अशी चर्चा होती, त्यानंतर तुमच्या ठाकरेतून तुमची हकालपट्टी करण्यात आली, त्यावेळी देखील मोठं राजकारण पाहायला मिळालं. आता तुम्ही थोड्याच वेळात Nashik हून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत, तुमचा जाहीर प्रवेश हा भाजपात होणार आहे.
निश्चितपणाने ज्या पक्षामध्ये काम केलं, निष्ठेने केलं, आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करतोय. पक्ष नेतृत्व जी जबाबदारी देतील ती निष्ठेने पार पाडेल.
खरं तर याबरोबर आपल्याबरोबर माजी महापौर नैना घोलप देखील आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. ताई, तुम्ही आता माजी महापौर होतात, आता तुम्ही स्वतः भाजपात प्रवेश करणार आहेत, काय नेमकी असं घडलं की आता तुम्ही स्वतः सगळे भाजपात जाण्याची इच्छा आहे?
माझे वडील आदरणीय माझे वडील आदरणीय Babanrao Gholap साहेब, आपले सुधाकर भाऊ बडगुजर यांनी सर्व भाजपमध्ये प्रवेश करण्याचं सर्व कारण आज आपल्याला सांगितलेलं आहे की आज पूर्ण आयुष्य म्हटलं तरी चालेल एवढं काम माझ्या वडिलांनी पक्षासाठी केलेलं आहे. पण पप्पांसारख्या व्यक्तीला जर असं डावललं जात असेल तर ते आपल्याला थोडासा त्याचा.
आपल्या बरोबर इथे घोलप देखील, नाना घोलप आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, खरं तर तुम्ही शिवसेनेचे कट्टर नेते म्हणून ओळख होती तुमची, तुम्ही मध्यंतरी शिंदे गटाकडे गेला होता, त्यानंतर आता भाजपात प्रवेश करणार, काय तुमचं नियोजन आहे?
नाना, आज आपण भाजपमध्ये प्रवेश करतायत.
शिवसेनेमध्ये आम्हाला त्या ठिकाणी विचारलं जात नाही, परस्पर निर्णय घेतले जातात. मग असं होणार असेल तर आम्ही पंचावन्न सत्तावन्न वर्ष जी काही शिवसेना या ठिकाणी रुजवली, वाढवली, त्याची काय किंमत आहे? मग ज्या ठिकाणी किंमत नाही त्या ठिकाणी राहण्यामध्ये काय अर्थ नाही, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे.
पण या सगळ्या वरची
आपण अ, गेल्या अनेक वर्षांपासून भाजप शिवसेनेत कार्यरत होता, आज भाजपमध्ये जात आहेत, काही खंत वाटतंय का आपल्याला?
खंत कशाला वाटेल? मला लोकांची कामं करायची आहे. आम्ही कामं करण्यासाठी लोकप्रतिनिधी आहोत. लोकप्रतिनिधीचं काम आहे जनतेची सेवा करणं. ती सेवा करण्याची संधी आम्हाला भारतीय जनता पार्टी देणार आहे आणि म्हणून त्यांच्याकडे
जर तुम्ही शिंदेच्या शिंदेच्या शिवसेनेत गेलेला होतात, त्यानंतर तुम्ही भाजपात प्रवेश करताय, शिंदेमधून का बरं तुम्हाला असं बाहेर निघाला?
तुम्ही म्हणतात की विचारात घेतलं जात नव्हतं, रोष व्यक्त करतायत, नेमका आपला राग कुणावरती आहे? आपला राग कुणावरती आहे?
शिंदेकडून मला कुठल्याही प्रकारची जी काही कामं मी मागितली होती समाजासाठी ती झाली नाही आणि त्यामुळे मला परत यावं लागलं, त्यामुळे हा निर्णय मला घ्यावा लागला.
आता भाजपामध्ये तुम्ही ज्या काय तुम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं का तुम्ही प्रवेश करण्याचे?
नाही, आमची काही समाजाची कामं आहे, जनतेची जी कामं आहे ती प्रायोरिटीनं करावं एवढं एकमेव आश्वासन आहे. आम्ही कुठल्याही लोक म्हणजे आमदारकी, खासदारकी कुठल्याही प्रकारचं पद आम्ही मागितलेलं नाही.
नाही, पण तुम्ही जर आहात आहात आणि त्याच
तुम्ही तुम्ही नाराजी व्यक्त करतायत, तुमचा रोष कुणावरती? नाना, तुम्ही नाराजी व्यक्त करताय, रोष कुणावर?
रोज शिवसेनेवर.
पण कोण?
संजय राऊतांवर आहेत का?
संजय राऊत सहसा Nashik बघायचे
ते सगळे एक शिवसेना म्हणजे सगळे एकच. आता ती तीन लोक चार लोक म्हणजे शिवसेना, uddhav thackeray, संजय राऊत, मिलिंद नार्वेकर आणि वहिनी.
असाच आरोप ज्यावेळेस तुम्ही तुम्ही शिंदे गटात प्रवेश केला होता त्यावेळेस देखील केला होता, त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही ठाकरे गटात
असाच आरोप.
ठाकरेंच्या शिवसेना केला होता.
गेले आणि आता पुन्हा एकदा पक्ष बदलताय, म्हणजे आता आता पुन्हा नव्याने एकदा भूमिका घ्यावी घ्यावी लागते.
नाही, नव्याने भूमिका एवढ्यासाठी घ्यायची आहे की मी शिंदे गटात जे गेलो होतो त्या पिरियडमध्ये तो पिरियड इतका शॉर्ट होता की त्यांनी कुठलंही माझं काम झालं नाही, त्यामुळे मी नाराज होऊन परत आलो होतो. आणि त्याच्यानंतर आता पुन्हा तीच परिस्थिती आहे, समाजाची कामं होत नाही. माझे जे कार्यकर्ते ज्यांना तीस वर्ष मला निवडून दिलं त्या लोकांच्या अजूनही माझ्याकडून अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करायचं असेल तर मला सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षात जाणं फार गरजेचं वाटलं, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही गेल्या अनेक वर्ष.
नाना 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 तुमचे तुम तुमच्या मुलाने देखील, तुमचे जे पुत्र आहेत योगेश घोलप, त्यांनी देखील ठाकरे गटाकडनं मशालवरती निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला.
नाना नाना खरं तर खरं तर
ते देखील आपल्यासोबत आज भाजपमध्ये प्रवेश करताय का?
नाही नाही, तो तो नाही आहे, त्याचं स्वायत्त त्याला दिलेलं आहे, तो त्याचा निर्णय घेईल. मात्र माझी मुलगी मात्र माझ्याबरोबर आहे.
मात्र तुम्ही मुलासाठी आणि शिवसेनेने तिकीट, ठाकरे गटाने तिकीट दिलं म्हणून शिंदे गटातनं पुन्हा ठाकरे गटात प्रवेश केला होता, आज पुन्हा ठाकरे गटातनं भाजपमध्ये.
हो, कारण आता माझ्यावर कुठल्याही प्रकारची जबाबदारी शिवसेनेने दिली नाही. मी त्यांना सांगत होतो की माझ्यावर कुठलीतरी जबाबदारी द्या, पण ते देत नसल्यामुळे आणि त्यांनी सांगितलं की आता परस्पर निर्णय घेत आहेत, पदाधिकारी निवडले जात आहेत आणि त्यामुळे हा निर्णय मला घेणं गरजेचं होतं.
नक्कीच आपण जर या ठिकाणी बघितलं तर माजी मंत्री बबन घोलप यांनी
इथं जर बघितलं तर माजी मंत्री जे आहेत बबन घोलप हे देखील त्यांच्या मुलीसह भाजपात प्रवेश करणार आहेत. तर थोड्याच वेळात हे सगळेजण मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे आणि यांचा जो आहे हजारो कार्यकर्त्यांसह हे मुंबईत दाखल होतील आणि जेव्हा गिरीश महाजन असतील किंवा अन्य भाजपाच्या नेते असतील यांच्या उपस्थितीमध्ये हा त्यांचा जाहीर प्रवेश होणार आहे. विशेष बाब म्हणजे या स्थानिक राजकारणामध्ये Sudhakar Badgujar अडकलेले होते, भाजपात त्यांचा प्रवेश निश्चित होत होता, मात्र स्थानिक आमदारांनी ह्या सगळ्या बडगुजरांच्या प्रवेशाला विरोध केला होता. मात्र तरी देखील भाजपाच्या सगळ्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेऊन आज दुपारच्या सुमारास Sudhakar Badgujar असतील, Babanrao Gholap असतील किंवा अन्य माजी नगरसेवक असतील, ठाकरे गटाचे असतील, मनसेचे असतील, या सगळ्यांचा जाहीर प्रवेश होणार आहे आणि आता या प्रवेशाची जो सोहळा आहे तो मुंबईला दुपारच्या वेळेस पार पडणार आहे. कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, झी चोवीस तास, Nashik.